नमस्कार सर्वांना. मंडळी, यापूर्वीच्या ब्लॉगमध्ये आपण उल्काताईंच्या बद्दल त्यांच्याच तोंडून ऐकलं होतं आणि आत्ताच्या ह्या आजच्या ब्लॉगमध्ये गणपतीतून त्यांनी जे डेकोरेशन केलं होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं की त्यांच्या हॉलमध्ये पूर्ण कोपरा त्यांनी सजवला होता. तो असा एक कोपरा होता ना, मराठी महिने आणि मराठी आपले सण असं त्यांचं सगळं सजवलं होतं, अगदी मांडलं होतं ते ते बघायला मिळणार आहे तुम्हाला. आणि त्यांच्या त्यांच्याच शब्दामध्ये त्याच्याबद्दलची माहिती खूप चांगल्या पद्धतीने ते त्यांनी सांगितले. आणि त्यानंतर त्यांचं जे मोबाईल पेंटिंग, फुलांची रांगोळी हे सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे.
मराठी महिने आणि त्यातील सण हा विषय मी उल्का खळदकर हिने महालक्ष्मीच्या सजावटीसाठी घेतलेला आहे. मराठी महिन्यात पहिला येतो तो गुढीपाडवा, चैत्र महिन्यातील पहिला दिवस. या दिवशी आपण दारावर गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत करतो. गुढी हे मांगल्याचे प्रतीक आहे. याच महिन्यातील तृतीयेला आपण चैत्र गौरीची स्थापना करतो आणि तिच्यापुढे ही चैत्रांगण रांगोळी काढतो. याच महिन्यात रामनवमी येते. गुढीपाडव्यापासून नवमीपर्यंत रामाचे नवरात्र साजरे केले जाते. याच महिन्यात हनुमान जयंतीही येते. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येला राम लल्लाची स्थापना झाली, नवीन मंदिर उभारले गेले. यानंतर येतो तो वैशाख महिना. वैशाख महिन्यात मुख्यतः अक्षय तृतीया, नरसिंह जयंती आणि बुद्ध पौर्णिमा हे सण साजरे केले जातात. यानंतर येणारा ज्येष्ठ महिना. ज्येष्ठ महिन्यात सुवासिनी वडाची पूजा करतात. हा सण वटपौर्णिमा म्हणून ओळखला जातो. सुवासिनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी वडाला साकडे घालतात. यानंतर येणारा आषाढ महिना. ज्येष्ठ महिन्यातून अनेक भागवत धर्मातील वारकरी हे देहूहून तुकारामाच्या पालखीतून आणि आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीपासून ते पंढरपुराला जातात. अशी ही वारी वर्षानुवर्षे देहू आळंदीहून पंढरपूरला जात असते. ठिकठिकाणी मुक्काम करीत ही पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला पोचते. आषाढी एकादशीला पंढरपूरला मोठा उत्सव साजरा केला जातो. आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमाही येते. यानंतर येणारा सण म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना. प्रथमतः श्रावण महिन्यात नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीला मुली माहेरी आलेल्या असतात. त्यानंतर येते ते रक्षाबंधन. श्रावण अनेक सणांचा राजा आहे. श्रावण महिन्यात कृष्ण जन्म, गोकुळ अष्टमी येते. कृष्ण जन्म अष्टमीच्या रात्री बारा वाजता साजरा केला जातो. श्रावण महिन्यातच साधारण आपला राष्ट्रीय सण पंधरा ऑगस्ट हा येतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. तो सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. यानंतर येणारा महिना म्हणजे भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यात घरोघरी गणपतीचे आगमन होते. त्यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांना देव्हाऱ्यात बसवले जाते, त्यांची आरास केली जाते. याच काळात येणारा मोठा सण म्हणजे महालक्ष्मींचे आगमन. ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी माहेरपणाला म्हणून आपल्या घरी आलेले असतात. त्यानंतर येणारा अश्विन मास. अश्विन मासात शारदीय नवरात्राची स्थापना होते. हे शारदीय नवरात्र प्रथमेपासून नवमीपर्यंत साजरे केले जाते. प्रत्येकजण आपापली कुलदेवता याचे पूजन करतात. यावेळी दसऱ्याला सीमोल्लंघन केले जाते आणि सरस्वतीची पूजाही केली जाते. कोजागरी पौर्णिमेला रासक्रीडा खेळली जाते. लोक समुदायाने गरबा खेळतात. त्यानंतर येणारा दिवाळी हा सण. अश्विनातले शेवटचे काही दिवस आणि कार्तिकातले काही दिवस म्हणजे वसुबारसेपासून धनत्रयोदशी, नरकचतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि यमद्वितीया म्हणजे भाऊबीज असे दिवस दिवाळी म्हणून साजरे केले जातात. व्यापारी लोक धनाची पूजा आणि त्यांच्या व्यापारी वह्यांची पूजा मोठ्या धूमधडाक्यात करतात. त्यानंतर येतो तो मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यात खंडोबाचे नवरात्र व दत्त जयंती हे दोन सण आपण साजरे करतो. याच्यानंतर येणारा पौष मास. यावेळी सूर्य धनुर्मासातून मकर राशीत संक्रमण करतो. या सणाला संक्रांत असे म्हणतात. सुवासिनी संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत वाणवसा आणि हळदी कुंकू साजरे करतात. यानंतर येणारा सण म्हणजे संक्रांतीच्या काळात पुरुष मंडळी पतंग उडवण्याचा आनंद लुटतात. यानंतर येतो तो माघ मास. शिवरात्र, महाशिवरात्र या महिन्यात येते. शिवपूजन, उपास, शिवाची आराधना केली जाते. यानंतर येणारा फाल्गुन मास, मराठी महिन्यातला शेवटचा महिना. या महिन्यात होळी हा प्रामुख्याने येणारा सण आहे. इतर राज्यात होळीच्या दिवशी रंग उडवले जातात, तर रंगपंचमीला आपण मराठी माणसे एकमेकांवर रंग उधळून आनंद साजरा करतो. असे हे बारा महिन्यांचे कित्येक सण. आपण उत्सवप्रिय आहोत आणि या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावे यासाठी आपण एकमेकांच्या घरी जाऊन एकमेकांना शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया, उदे गांबे उदे.